नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. उद्या आहे तेवीस डिसेंबर आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी भागवत एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये व्रत आणि उपवासाने विशेष महत्त्व असून मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी विशेष महत्त्वाची आहे. एकादशी जी आहे ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे, यामुळे या, या एकादशी विशेष महत्त्व दिले जात असून साधारण वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात, परंतु यावर्षी बघा अधिक मास हा महिना आल्यामुळे दोन एकादशी जास्त होत्या. मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी ही पितृदोषापासून मुक्तीसाठी खास मानली जाते. ज्या एकादशीचे व्रत केल्यामुळे सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. त्याचबरोबर पितरांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे असतात आणि काही सेवा सुद्धा करायची असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा उपाय सांगणार आहे. तर बघा, आपल्याला या एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये अशी एक वस्तू जी आहे ती घेऊन यायची आहे. ही वस्तू आपण घरी खरेदी करून आणल्यामुळे वर्षभर घराची भरभराट होईल, आपल्याला वर्षभर काहीच कमी पडणार नाही आणि त्याचबरोबर सात पिढ्यांचे दारिद्र्यही आपले नष्ट होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. अशी वस्तू मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, ही एकादशी जी आहे तर ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे, यामुळे या एकादशीचे विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर ही एकादशी या वर्षी दोन हजार तेवीस मधील शेवटची एकादशी आहे आणि लवकरच दोन हजार चोवीस लागणार आहे. जर आपण ही वस्तू आज जर खरेदी करून आणली, म्हणजे या एकादशीवर जर खरेदी करून आणली तर आपले दोन हजार चोवीस जे आहे ते खूप चांगले जाईल. दोन हजार चोवीसमध्ये आपली घराची भरभराट प्रगती होईल, आयुष्यात सगळ्या गोष्टी चांगल्या घडतील, घरामध्ये सुख शांती समृद्धी जी ही आहे ती कायम टिकून राहील. यासाठी आपल्याला ही वस्तू खरेदी करून आणायची आहे. तुम्हाला जी वस्तू मी सांगणार आहे ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची वस्तू आहे.
आपले न आपल्या नवीन वर्ष सुख समाधानाचे जावो यासाठी आपल्याला या एकादशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी घरामध्ये सगळे महत्त्वाच्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती पहा, आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते आता व सव्वीस डिसेंबर रोजी या मार्गशीर्ष महिन्यात सगळ्यात मोठी पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. त्या दिवशी त्या पूजेला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या घरामध्ये या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते त्या घरामध्ये आयुष्यभर धनधान्य संपत्ती कमी पडत नाही. यामुळे जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर आवर्जून एक मूर्ती खरेदी करून आणा. तुम्ही या एकादशीच्या मुहूर्तावरती या एकादशीच्या दिवशी तुम्ही जेवढे पण देवदेवतांचे फोटो ग्रंथ खरेदी करता येतील अतिशय शुभ मानले जातात. यामुळे तुम्ही नक्की ही मूर्ती खरेदी करून आणा. यानंतर दुसरी सुद्धा अतिशय महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे पांढरा हत्ती. जो पांढरा हत्तीचा कलर आहे तो तर त्या हत्तीची मूर्ती तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. तर बघा, हत्तीला गजलक्ष्मीही म्हटलं जातं. आपल्या देवघरामध्ये नेहमी दोन हत्तींच्या मूर्ती असाव्यात, परंतु आपल्याला या दिवशी पांढऱ्या कलरचा एक हत्ती जो आहे, हत्तीची मूर्ती आहे ती खरेदी करून आणायची आहे आणि ती आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. यामुळे घरामध्ये धनसंपत्तीच कधीही कमतरता भासणार नाही. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे कामधेनू गाय. तर आपल्याला या दिवशी गायीची छोटीशी मूर्ती असते ती सुद्धा खरेदी करून आणायची आहे. गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता असतात आणि अशी मूर्ती जर आपल्या घरामध्ये असेल आणि जर तिच्या आपण जर तिची आपण एकादशीच्या दिवशी जर पूजा केली तर तेहतीस कोटी देवांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते होत असते. आणि एकादशी या या दिवशी गायीची पूजा केल्यामुळे आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होत असते. जर तुमच्या घरामध्ये जर गायीची मूर्ती नसेल तर आवर्जून तुम्ही एक छोटीशी तांब्याची पितळेची ती गायीची मूर्ती खरेदी करून आणा. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी माशांची मूर्ती असते, मासा जो पाण्यामध्ये पा पाण्यामध्ये पोहतो त्या माशाची जर तुम्ही एखादी मूर्ती जर तुमच्या घरामध्ये आणली तर आपल्या घराची प्रगती, जसा मासा पाण्यामध्ये पोहतो अगदी त्याचप्रमाणे आपल्या घराची प्रगती खूप भरभरून होत असते. यामुळे तुम्ही नक्की तुमच्या घरामध्ये अशी तुम्हाला कुठेही मिळाली तर मूर्ती भेटली तर आवर्जून तुम्ही ती घरी घेऊन या. असं म्हटलं जातं की ज्या लोकांच्या घरामध्ये या वस्तू असतात त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मकता राहते. तसेच या वस्तू घरात लक्ष्मीचा वास करतात. अशा स्थितीमध्ये या वस्तू आपल्या घरामध्ये नेहमी ठेवा. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या वस्तू जर आणल्या त्या तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहे. जर तुम्हाला सगळ्या शक्य झाल्या तर सगळ्या घरी आणा. जर घरामध्ये एखादी असेल तर बाकीच्या आणा. ज्यांना शक्यच नसेल त्यांनी एखादी तरी वस्तू नक्की खरेदी करून घरी घेऊन या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.